માણસ આભાને તમે સમજુ ના જીતુ આભાન માડા જિંતુ આ નગરપાલિકા અનિલ દાદા હે तेवढीच विनंती करतो संभाजीराजे आपल्याला करतो नागेश काका आपल्याला करतो नगरविकासा सुंदर गत आज साहेबांकडे मला अडचण होती तुचारी घ्यावी लागेल सकाळी गेले की मी शिंदे साहेब त्यांना माहिती आहे आपण त्यांची मी तीच घेत आहे राज्यग्रामचीच आहे मंत्रि समितीच बरखास्त होऊ दिलेली आहे कारण संभाजी आमचा तिथं पाहिजे आणि मग ही आमचं एकमेकांचं खूप नातं आहे आणि ती शेवट पडत आहे ही सारी नाती आता उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी तर आभा ठरून या ना शिंदे भादर ना हा पक्का याच्या हा माझ्या रक्तात बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे लक्षात बाळासाहेब ठाकरे तालम्यात तयार झालेला शिवसैनिक तयार आहे या महिलांना फक्त नगरपालिकेच्या जा निवडणुका जाहीर होऊ द्या पहिली तो बाबा मी टाकतो तुम्ही फक्त एकत्र या थोडा किशाला बी हात झाला जसं आपल्यासाठी केलं तस चौतीस नगरसेवक निवडून आणण्यासाठी मला खात्री आणली नाही तुमचा पराभव आहे पण उद्याच जर विजय आपल्याला बघायचा असेल तर हे चौतीस पैकी किमान पंचवीस शेमेदार नगरपालिकेत जाण गरजेचं आम्ही मोहोळ मध्ये आणतोय आणि तुम्हाला मोहोळच्या नगर शोध दिसतील मोहोळच्या जिल्हा परिषदेमध्ये माझ्या नेतृत्वाखाली लढल्या जातील येणारा काळ आपण पाचाल यानं काय किमया केली डोंगरे माझ्या बरोबर आले शेतपूर मुन्ना म्हाडिक माझ्या बरोबर आहे दादांचे उमेश पाटील माझ्या बरोबर मग विचार करा मी सगळ्यांना एकत्र आणू शकतो मोहामध्ये जाऊन इथं आपली नगरी तिथं आपला जन्म झाला लहानाचा मोठा झालो कॉलेज जीवनापासून राजकारणाचं बाळकडू पंढरपुरात घेतलं वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत पंढरपूरची लस झाल्याचं मला माहिती आणि म्हणून नगराध्यक्ष कोण होत हे महत्वाचं नाही हे पद मला मिळाल्यावर ना मिळ ना परंतु या नील चौरातीचा जर पराभव करायचा असेल तर काका तुमच्या तुमचं नाव भोसले छत्रपती शिवाजी महाराजांचं आडनाव नाव भोसले होत आम्ही आंबेडकरी जनता तुमच्या बरोबर आहे हा राजू खरेच सिंहाचा खरेचा वाटा उचलतो कारण आम्ही आता दोघांना विधानसभेच बिल्ल आहे तीन तिल्ला पडले यांना बिल्लाच लागला नाही <laughs> यांची अवस्था काय काका सुधाकर पंत पडले हे तर मोदीची सभा झाल्यावर मी पडले नरेंद्र मोदी सुद्धा यांच्या कामाला आला नाही का। अरे कर्मचांग अरे आमची मदत तुम्हाला पाहिजे या पंढरपुरातल्या आंबेडकरी जनतेला मी आवाहन करतो की ज्यावेळी बाबासाहेबांच्या रक्तावंशाचा कार्यकर्ता ज्या वेळेला होता मध्ये हा अनाजी पत पाडण्यासाठी सतरा गावामध्ये चंग जंग पचाडत होता त्याचा तार बदला येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला घ्यावं लागेल घर घर नंबर तुम्हाला माहित आहे परंतु धंगेकर साहेबांच्या माझ्यासमोर आज नाही रेल्वे रोळाच्या वरच मी ह्यांना बी देत नाही आणि मोहोळवर ना आले की रात्री संत माझ्या बैठका आणि म्हणून अधिक न वेळ बोलता अधिक अधिक न आपला वेळ न घेता अभिजित आभार रेल्वेला निघायचंय आणि आबा मलाही मुंबईला निघायचंय मी पुढे निघतो तुम्ही मागणे या हा मला पुढे जायचंय तर माझ्या माग पळ आहे आपण इथं मला बोलवलं अक्षय काळजी करू नको पोलीस डिपार्टमेंट असेल नगरपालिका असेल तुझ्या केसाला हे धक्का लागणार ना नाही आमदार राजी करत तुझ्या पाटीलचे खूम आहे हा तुटारीवाला नावाला आहे हा लक्षात ठेव राज्यातली सत्ता सुद्धा आपली आहे ती सत्ता माझ्या माणसासाठी निश्चितपणाने येणार काय राजे बरोबर उद्धव साहेब शिंदे साहेब सुद्धा तेवढीच पत आहे आणि महाराष्ट्राला एकमेव नशीबवाट शिवसेना पांडुरंगाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे मला दिसतंय नागेश काका यांचे पाच सात सुद्धा नगरसेवक येत नाही फक्त तुम्ही साथ, साथ द्या आम्ही तुमच्यासाठी महिना भर आहे ना पंढरपूर मला आता सगळे म्हणजे सकाळपर्यंत दोन पर्यंत तीन तालुक्यात फिरते आणि आमदार आमदार रात्री कुठे जातो पंढरपूरला आणि माझं गाव पंढरपूर आहे कुठे गाव आता पंढरपूरचं मैदान आहे आणि ह्या मैदानात तुमच्यासाठी निदळ छतीनं हा राजू खरे रक्ताचं पाणी आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्या चौतीस नगर चौक तुम्हाला व्हायचा आहे तुमच्यातलाच एक नगराध्यक्ष व्हायचा एक सुंदर शहर करायचं आहे एकनाथजी एक शिंदे विकास मंत्री आहेत उद्या कॉरेडॉर होतोय हा कॉरेडॉर होत असताना आपल्या विचाराची माणसं नगरपालिकेत असणं फार गरजेचे आपला नगराध्यक्ष तिथं असणं फार गरजेचं आपल्या जी तुमच्या आमची सर्वसामान्य घरातली मुलं जर नगरपालिकेत बसली तर हे सुंदर पंढरपूर शहर आपल्याला बनवायला वेळ लागणार सत्ता आपल्या हातात असल्याचं हे आपण करू शकत मी आमदार झालो अभिजित आबा आमदार झाले म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही ज्यावेळी बसतो तेव्हा समोर फडणवीस साहेब आहेत समोर शिंदे साहेब आहेत समोर अजितदादा आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आम्ही लोक तिथं आहात कायद्याच सर्वोच्च सभागृह कुणाच्याही नशोबात नसत परंतु आमची कुठंतरी वाढ वाढण्याची पुन्हा तुमच्या साऱ्यांच्या आशीर्वाद आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या नीतिमत्तेमध्ये खोट नव्हतं आबा तुलाही आणि माझ्याही नीतिमत्ता एवढी आमची चांगली होती की महाराष्ट्राच्या पवित्र अशा सभागृहामध्ये आम्हा दोघांना आमदार म्हणून निवडून येण्याची संधी मिळाली आणि पाकी लोकांना तिकीटही मिळाले नाहीत प्रचार करावा लागला समाधान मुंबईत आले की मला मिट्टी मत त्यांना सांगितलं समाधान तुमचं झालं समाधान नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही मंगलवेढा थांबा पंढरपूरात सगळे हिसाब आम्हाला चुटे करायचे आणि म्हणून या जगदंबा मातेला कर्जची विनंती करतो की बाई दार उघडाचा दार पाठी नाश करण्यासाठी एक भ्रष्ट राजवट उलटून लावण्यासाठी परिचारकाच्या नगरपालिका नगरपालिकाची सुटका करण्यासाठी या साऱ्या लेकरांना बळ दे एवढी अशी अशी मागणी मी आपल्या सगळ्यांना करतो घराघरात गल्ली गल्लीत बोळा बोळा मध्ये चौतीस वॉर्डामध्ये आम्ही मताचा आपण सारे नेत्यांनी एकत्र या आपण सगळं एकत्र आलो तर मोहोळमध्ये काय किंमत करू शकतो हे मी दाखवलं आता आपण सगळे एकत्र इथे येऊ आणि पंढरपूरचा नगराध्यक्ष पंढरपूरचे नगरसेवक आपले विचारायचे करू एवढं बोलून मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय थेंदा काय राजे नावाचे माणसं कडक असतील भाषण कडक आवाज कडक शब्द कडक सुंदर असं भाषण केलं